हॅलो, नमस्कार मंडणगड. सो आम्ही आलेलो आहे मंडणगडमध्ये आणि हे बघा, आमची पूर्ण टीम इथं बसलेली आहे. बघा, पूर्ण टीम, पूर्ण सामान, कारण आमचे जे पाहुणे यायला येणार होते ते पाहुणे अजून आलेलेच नाही आहे आणि आम्हाला इथं अजून तासभर थांबावं लागणार. त्यामुळे मामा आमचा भडकला आहे. तर तुम्हाला दाखवतो मामा किती भडकला आहे तो. बघा, तर बघा आमचा मामा, मामा फुल भडकलेला आहे. मेवण्याला, मुलाला नुसतं शिव्या घालतोय. तो बोलतोय नुसतं टायमावर आले नाहीत. आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून इथं वेट करतोय. काय बोलले आता?
यायला लागले. तो बाजूच्या गावामध्ये गेला, तो ह्याला दुसरा भाडं भेटलं म्हणून तो गेला. त्यांना वाटतं बोलतोय 2 दिवस गाड्या गाड्या झाल्या, 9 वाजता यायला लागल्या. पण आम्हाला वाटलं तुम्हाला 8-9 वाजतील, तर मग तो दुसरा गाडीवाला यायला लागला, बोला त्यांना घेऊनच येतो. काय करतो ते?
मग आता तासभर अजून थांबावं लागणार म्हणजे आपल्याला. नाही हो. कुठे चालले तुम्ही बरंच बरंच घेऊन? कुठे घेऊन चालले? अहो, स्टँड आहे, काय वाटतं का जरा? इथंच कुठं जाणार तुम्ही? हा, ते मया, ते मया, इज्जत बिज्जत ठेव जरा आपली. काय मंडणगडला आले, इज्जत काढतोय आपली.
70 रुपये लिटर.
मॅडम, जरूर मॅडम. या आमच्या पिक्चरचे हिरोईन आहेत टुनटुन, मिनी टुनटुन आहे. बघा, आवडल्यास नक्की सांगा ओके की नाही. पिक्चर चालेल की फ्लॉप होईल ते सांगा.